सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता पहिलीच्या शिक्षकांसाठी नवीन अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात येत आहे. नेमकं हे आयोजन केव्हा करण्यात येत आहे याविषयी या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो. बघा, 9 मे 2025 रोजीचं हे पत्र आहे. आपल्या SCERT Pune चं पत्र आहे 9 मे 2025 रोजीचं. आणि इयत्ता पहिलीच्या शिक्षकासाठी नवीन अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत प्रत्यक्षात हे स्टेट प्रशिक्षणाचा इथं उल्लेख केलेला आहे. मात्र राज्याच्या प्रशिक्षणासोबतच जिल्हा आणि तालुक्याच्या तारखा देखील येथे देण्यात आलेल्या आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल प्रशिक्षण नेमकं केव्हा सुरू होत आहे. मित्रांनो बघा की राज्यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी 2025-26 पासून सुरू करण्यात येत आहे. म्हणजे येणारं शैक्षणिक वर्ष हे आपलं 25-26 हे शैक्षणिक वर्ष आहे आणि तेव्हापासून राज्यामध्ये नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी होत आहे. राज्यातील सर्व शासकीय व खाजगी अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिलीच्या शिक्षकांचे नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी प्रशिक्षण देणे प्रस्तावित आहे. जून 2025ला प्रत्यक्षामध्ये शाळा चालू होणार आहे महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, प्रत्यक्षात या शाळा सुरू होत असताना महाराष्ट्रात पहिल्या दिवशी राज्यातल्या सगळ्या शिक्षकांना हे प्रशिक्षण मिळालेलं असावं. म्हणजे प्रशिक्षण घेऊनच वर्गात विद्यार्थ्यांसमोर शिक्षक जावा हे शासनाचं धोरण आहे. आणि त्यानुसार बघा मित्रांनो, इथं नवीन अभ्यासक्रम शिक्षक प्रशिक्षण जे आयोजित करण्यात आलेलं आहे त्यामध्ये प्रस्तुत शिक्षक प्रशिक्षणासाठी पुढील प्रमाणे एकूण 7 विषयांची निवड करण्यात आलेली आहे. SCF FS 2024 मूल्यमापन व HPC पार्श्वभूमी व नमुना, भाषा शिक्षण, गणित शिक्षण, कला शिक्षण, आरोग्य व शारीरिक शिक्षण आणि कार्य शिक्षण या त्या 7 विषयांचा समावेश असून प्रशिक्षणाचे माध्यम Marathi, उर्दू, इंग्रजी या माध्यमामध्ये प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये या प्रशिक्षणामध्ये जे स्तर दिलेले आहे, जिल्हा स्तर Marathi माध्यमाचा 28 ते 30 मे या कालावधीमध्ये 3 दिवसाचा आहे. 28 ते 30 मे म्हणजे जिल्ह्यावर प्रशिक्षण होईल. प्रत्यक्षामध्ये राज्याच्या ज्या तारखा आहेत तर राज्यावर प्रशिक्षण जे सुरू झालेलं आहे हे राज्यावरचं प्रशिक्षण या आहे 21, 22 आणि 23. प्रत्यक्षामध्ये राज्याचं प्रशिक्षण 21 तारखेपासून सुरू झालेलं आहे. बघा, 21 ते 23 मे 25. स्तर कोणता आहे? राज्यस्तर Marathi माध्यम आणि उर्दू आणि इंग्रजी माध्यमासाठी राज्यस्तराचा आहे 28 ते 30 मे या कालावधी. मग Marathi माध्यमाचं राज्यस्तरावरलं प्रशिक्षण 21 ते 23 मे, आज 22 मे म्हणजे आज राज्याच्या प्रशिक्षणाचा दुसरा दिवस आहे. आणि हे प्रशिक्षण घेऊन आल्याच्या नंतर आपलं प्रशिक्षण प्रत्यक्षात जिल्हा स्तरावर होईल 28 ते 30 मे 2025 या कालावधीमध्ये 3 दिवस. त्यानंतर जिल्हास्तरीय प्रशिक्षण इंग्रजी व उर्दू माध्यमांचं ते होईल 2 ते 15 जून या कालावधीमध्ये, कुठलेही 3 दिवस ते जिल्हा ठरवेल. आणि तालुका स्तरावर जे प्रशिक्षण द्यायचं आहे मित्रांनो, जिल्हा स्तरावर झाल्यानंतर 2 ते 15 जून 2025 या कालावधीमध्ये सदर प्रशिक्षण द्यायचं आहे. या प्रशिक्षणाची जबाबदारी Diet वर देण्यात आलेली आहे. Diet ने त्याचं नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की समजा तुमच्याकडे 2 बॅच, 3 बॅच, 4 बॅच, जेवढ्या बॅच होत असतील तर 2 ते 12 जूनपर्यंत तुम्ही बॅच घेऊ शकता. 13, 14, 15ला किमान एक बॅच इथं ठेवणं अपेक्षित आहे, कारण जे वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी जे शिक्षक प्रशिक्षणाला असतील यावर्षी जून पासून म्हणजे जून 25-26 मध्ये ते पहिलीला शिकवणार आहे आणि त्यांचं प्रशिक्षण राहू नये, ते वंचित राहू नये, त्यामुळे एक बॅच 13, 14, 15 जून 2025 रोजी ही शिक्षकांसाठी प्रशिक्षणाची आयोजित केली जाणार आहे. त्याच्या पूर्वी देखील तालुक्यावर हे प्रशिक्षण पार पडेल. आणि शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणजे विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी शाळा सुरू होणार आहे 16 जूनला, तर 16 जूनला शाळेवर शिक्षक जाता वेळेस तो प्रशिक्षित होऊन नवीन अभ्यासक्रमाच्या ज्या कन्सेप्ट आहे, जे संबोध आहे ते स्पष्ट होऊनच वर्गात जावा, हे राज्य शासनाचं धोरण आहे. त्यानुसार या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर यानुसार प्रत्यक्षात मित्रांनो आपल्या प्रशिक्षणाचं नियोजन आहे. संपूर्ण राज्यामध्ये सर्व BRC URC स्तरावर हे प्रशिक्षण पार पडेल तालुक्यावर. आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.